काय सांगाल, अखेर तुमची जी मागणी होती, इशारा दिला होता आणि आता तुषार आपटेंनी राजीनामा दिला.
सन्माननीय राजसाहेबांच्या आदेशानुसार आमचे नेते अविनाश जाधव साहेब यांनी सकाळीच निदर्शनास आणून दिलं होतं की राजीनामा द्या, अन्यथा मनसे मनसे स्टाईलनी आंदोलन करेल. तर त्या आंदोलनाचा घाबरताच तुषार आपटेंनी माझ्यामते तासाभरातच राजीनामा दिला आहे. हीच मनसेची दहशत आहे आणि दहशत कायम राहणार.
काय सांगाल तुम्ही आज राजीनामा दिल्याबद्दल?
मुळात तो व्यक्ती जे चिमुकलीचं प्रकरण झालं होतं त्या शाळेचं, त्याच्यात सह आरोपी होते. तर भारतीय जनता पार्टीने त्यांना स्वीकृत नगरसेवक देताना ते आरोपी होते का नव्हते या गोष्टी शहानिशा केली पाहिजे होती. मग या गोष्टी राजीनामा देण्यापर्यंत आल्याच नसत्या.
का म्हणजे एवढा पब्लिकचा घेरचा दिल्यानंतर राजीनामा दिला आहे, आधी का नाही दिला त्यांनी?
मुळात याच्यामध्ये कोणी बड्या नेत्याचा हात असू शकतो, कारण की बदलापूर शहरात काय घडतंय हे वरिष्ठांना माहितीच नसतं. जेव्हा आमच्या सन्माननीय जाधव साहेबांनी आवाज उठवला त्यानंतर या गोष्टीचा राजीनामापर्यंत विषय पोचला, त्यानंतर राजीनामा आला.